नमस्कार मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील या प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वाची अपडेट आहे. कारण संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबरचं मानधन जमा करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. हा निधी लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर 10 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी 300 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम 195,28,44,500 इतका निधी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे. आता माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी 46,82,12,689 इतका निधी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबरचा जे काही मानधन आहे ते आता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास मदत होणार आहे, कारण यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. आता या शासन निर्णयासोबत एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे पहा. तर राज्यातील मित्र हो, सर्व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, म्हणजे 36 जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या 36 जिल्ह्यांमधील संजय गांधी निराधार योजनेतील अनुसूचित जमातीचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे मानधन जे आहे ते आता लवकरच जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील निधी मंजूर केलेला आहे, पण तो निधी देखील श्रावणबाळ योजनेतील कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, आपण या ठिकाणी नवीन श्रावणबाळ योजनेसाठी जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो देखील पाहणार आहोत. तर श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी देखील 10 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण. तर शासन निर्णयामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 550 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी रक्कम रुपये 282,91,21,100 इतका निधी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे. आता माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी 78,91,67,050 इतका निधी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, अनुसूचित जमाती प्रवर्गातील श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे मानधन जमा करण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता या सोबत दिलेल्या विवरणपत्रामध्ये देखील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे पहा. तर राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी हा जवळपास निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 36 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे मानधन जे आहे ते लवकरच आता जमा केलं जाईल. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील या प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.